नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, श्री संभाजीराजे विद्यासंकुलामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक. स्कॉलरशिप परीक्षा सराव वर्गामध्ये दुसऱ्या पेपरमधील बुद्धिमत्ता या विषयातील एक अत्यंत महत्त्वाचा पण सामान्य विद्यार्थ्यांना किंचित अवघड वाटणारा घटक म्हणजे कुटप्रश्न अर्थात गणिती कोडी. आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर पाहूया गणिती कोडी. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आकृतीत दिलेल्या चौकटीमधील प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून निवडा. तर जर आपण या चौकटीतील संख्या पाहिल्या, लहानापासून चढत्या क्रमाने मांडल्या तर अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस सगळ्या मूळ संख्या आहेत. तेवीसच्या नंतरची मूळ संख्या एकोणतीस ही याच्यात आलेली नाही, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी अचूक पर्याय तीन नंबर एकोणतीस ही संख्या. तर थोडीशी वेगळी चौकट पहा. यामध्ये चार आडवी घरे आणि तीन उभी घरं आहे. यामध्ये मांडलेल्या संख्या जर आपण बारकाईने पाहिल्या तर मधल्या दोन संख्यांची बेरीज डावीकडची संख्या, जसं बारा अधिक पाच बरोबर सतरा, तर मधल्या दोन संख्यांचा फरक बरोबर उजवीकडच्या स्तंभातली संख्या बारा वजा पाच सात. याचप्रमाणे एकवीस अधिक नऊ तीस, एकवीस वजा नऊ बारा. तसं प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी कोणती संख्या आठामध्ये मिळवली म्हणजे अठरा उत्तर येईल, अर्थातच दहा. तसंच दहा वजा आठ बरोबर दोन येत आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण त्रिकोणामधील गणिती कोड पाहूया. यासाठी प्रश्नात आकृतीमध्ये दिलेल्या संख्यांचं निरीक्षण केलं असता आपणास असं दिसून येईल, त्रिकोणाच्या पायालगतच्या दोन छोट्या त्रिकोणातील संख्यांची बेरीज गुणिले वरच्या शिरोबिंदूकडील त्रिकोणातील संख्या, जसं तीन अधिक दोन गुणिले चार बरोबर वीस. दुसऱ्या त्रिकोणामध्ये आठ अधिक चार बारा गुणिले वरच्या त्रिकोणातील दोन बरोबर चोवीस. याच पद्धतीने चौथ्या प्रश्नाकृतीतील त्रिकोणात प्रश्नचिन्हाच्या जागी आपण नऊ घेतल्यास दहा अधिक नऊ एकोणीस गुणिले एक बरोबर मधली त्रिकोणातील संख्या येते, म्हणून पर्याय क्रमांक एक नऊ हे अचूक उत्तर. असाच एक अत्यंत सोपा प्रश्न आहे, फक्त यामध्ये चौकटीतील संख्या अपूर्णांकात दिलेल्या आहेत. यामध्ये पहिल्या आडव्या ओळीमधील जर आपण बारक निरीक्षण केलं, अडीच अधिक साडेतीन बरोबर सहा, साडेपाच अधिक साडेचार बरोबर दहा, तर तीनामध्ये किती मिळवले म्हणजे चार येतील, अर्थातच तीन अधिक एक बरोबर चार, म्हणून पर्याय क्रमांक तीन. आता यापुढे वर्तुळातील गणिती कोड, यामध्ये वर्तुळाचे काही भाग केलेले आहेत.
यात समोरासमोरील भागांचा भागाकार जर आपण केला, जसं त्रेसष्ट भागिले नऊ बरोबर सात, एकशे पाच भागिले पंधरा बरोबर सात, तसं चौऱ्याऐंशी भागिले बारा बरोबर सात, म्हणून मधल्या गोलातील संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी सात हे अचूक उत्तर, पर्याय क्रमांक दोन. तसंच आणखी एक वर्तुळातील गणिती कोडं पहा. या दिलेल्या प्रश्नाकृतीमधील समोरासमोरील संख्यांचा गुणाकार चौऱ्याऐंशी येतोय. मग चौदा समोरील कोणत्या संख्येने गुणलं असता चौऱ्याऐंशी येईल, तर चौदा सक चौऱ्याऐंशी, म्हणून पर्याय क्रमांक तीन. आता या पुढील प्रश्नामध्ये दिलेलं गणिती कोडं थोडंसं वेगळं दिसतंय, परंतु अत्यंत सोपं कोडं आहे हे. प्रत्येक प्रश्नाकृतीतील संख्यांची बेरीज करून पहा. जसं पहिल्या प्रश्नाकृतीमध्ये चोवीस अधिक साठ अधिक सोळा बरोबर शंभर, याचप्रमाणे दुसऱ्या प्रश्नाकृतीची बेरीज शंभर आहे, तिसऱ्यातही शंभर आहे. मग आता चौथ्या प्रश्नाकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या घेतली म्हणजे एकोणचाळीस अधिक त्रेचाळीस ब्याऐंशी अधिक प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी अठरा ही संख्या घेतली तर उत्तर येईल शंभर, म्हणजे पर्याय क्रमांक चार. असंच आणखी एक वेगळं पण सोपं शब्दकोडं पाहूया. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय निवडा. प्रश्नाकृतीमध्ये तीन तीन संख्यांचा गट दिलेला आहे. पहिल्या आणि तिसऱ्या संख्येच्या बेरीज त्याची चौपट केली तर मधली संख्या येते. जसं सात अधिक दोन नऊ चौक छत्तीस, पाच अधिक एक सहा बरोबर चोवीस. याप्रमाणे चौथ्या प्रश्नाकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी दोन ठेवल्यास सहा आणि दोन आठ गुणिले चार बरोबर बत्तीस, म्हणजे दोन हे अचूक उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, या पुढील प्रश्नामध्ये चार प्रश्नाकृती दिलेल्या आहेत. प्रत्येक प्रश्नाकृतीमध्ये तीन संख्या आहेत. त्यातील वरच्या आणि डावीकडील संख्येची बेरीज आणि वजाबाकीचा गुणाकार केल्यास राहिलेली तिसरी संख्या मिळते. जसं आठ अधिक पाच तेरा आणि आठ वजा पाच तीन, तेरा त्रिक एकोणचाळीस. तसंच सात अधिक तीन दहा, सात वजा तीन चार, दहा चौक चाळीस. याप्रमाणे चौथ्या प्रश्नाकृतीमध्ये नऊ चार तेरा आणि नऊ वजा चार पाच, तेरा पाचा पासष्ट, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. या पुढील प्रश्नामध्ये पहा, दिलेल्या चौकटीतील प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा संख्या ओळखा. तर या संख्यांचं जर निरीक्षण केलं तर तिसऱ्या संख्येचा वर्ग आणि पहिल्या संख्येचा घन, जसं पाचाचा वर्ग पंचवीस अधिक दोनाचा घन आठ बरोबर तेहतीस, याप्रमाणे तिसऱ्या ओळीतील चारचा वर्ग अधिक टिंबटिंबचा घन म्हणजे त्रेचाळीस येईल. तर चारचा वर्ग सोळा, त्रेचाळीसमधून वजा केला तर सत्तावीस येतं, म्हणजे सत्तावीस हा तीनाचा घन, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी तीन हे अचूक उत्तर. कुठं प्रश्नामध्ये काही लेखी उदाहरणे असतात, जसं एका वाहनतळावर रिक्षा आणि मोटारसायकल मिळून चाळीस वाहने आहेत. एकूण चाकांची संख्या चौऱ्याण्णव असेल तर वाहनतळावर असलेल्या मोटारसायकलींची संख्या किती? हे उदाहरण सोडवण्यासाठी पुढील सूत्र वापरूया. मोटारसायकलींची संख्या बरोबर एकूण चाके वजा कंसामध्ये एकूण वाहने गुणिले रिक्षाची चाके भागिले मोटारसायकलची चाके वजा रिक्षाची चाके. एकूण चाके चौऱ्याण्णव वजा कंसात एकूण वाहनं चाळीस गुणिले रिक्षाची चाके तीन भागिले मोटारसायकलची चाके दोन वजा रिक्षाची चाके तीन, म्हणजे चौऱ्याण्णव वजा एकशे वीस बरोबर सव्वीस, म्हणजे एकूण मोटारसायकली सव्वीस.
आता या पुढील प्रश्नामध्ये एका नावेचा संथ पाण्यातला वेग चौदा किलोमीटर असताना पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेत एपासून बीपर्यंत नाव दोन तासात पोहोचते. याच्या उलट बीपासून एपर्यंत नाव पोहोचण्यास पाच तास वेळ लागतो. यावरून पाण्याच्या प्रवाहाचा वेग किती असेल? पाण्याचा वेग काढण्यासाठी पुढील सूत्र वापरूया. पाण्याचा वेग बरोबर नावेचा वेग गुणिले कंसामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध लागलेला वेळ वजा प्रवाहाच्या दिशेत लागलेला वेळ भागिले प्रवाहाच्या विरुद्ध लागलेला वेळ अधिक प्रवाहाच्या दिशेत लागलेला वेळ. किमती ठेवूया. नावेचा वेग चौदा गुणिले प्रवाहाच्या विरुद्ध लागलेला वेळ पाच वजा प्रवाहाच्या दिशेत लागलेला वेळ दोन भागिले प्रवाहाच्या विरुद्ध लागलेला वेळ पाच अधिक प्रवाहाच्या दिशेत लागलेला वेग दोन, म्हणजे चौदा गुणिले तीन छेद सात, सातने चौदाला भाग दिला दोन, बेत्रिक सहा, म्हणजे पर्याय क्रमांक एक अचूक उत्तर.
Thank you student. If you like this video, share to your friends and best of luck for your exam.